राज्यात अखेर 2 ते 3 दिवसापूर्वी शपथविधी सोहळा संपन्न झाला, परंतु त्यातून भाजपाने एकनाथ शिंदेंना असा काही इशारा दिला की भविष्यात उद्धव ठाकरेंची शिवसेना कशी फोडली तसंच एकनाथ शिंदेंना सुद्धा भाजपा थर्ड देणार, यातून सर्व काही दिसून आलं. त्यामुळे शिंदे आता पुढे काही महिन्यांनी कोणता निर्णय घेतात की आपला पक्षच भाजपामध्ये विलीन करावं लागेल अशीच चर्चा सगळीकडे रंगली आहे. मित्रांनो, काय झालं आहे ते सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ज्या शिवसेना प्रमुखांच्या अंगाखांद्यावर भाजपा राज्यात आणि देशात सुद्धा वाढली, त्यांच्याच सुपुत्राचा पक्ष भाजपाने फोडला आणि स्वतःचा मुख्यमंत्री बसवला. जी भाजपा ठाकरेंची होऊ शकली नाही ती एकनाथ शिंदेंची कशी होणार? म्हणूनच शिंदेंना शपथविधी सोहळ्यात नरेंद्र मोदींनी दुर्लक्ष करून एक प्रकारे इशाराच दिलेला आहे. त्यामुळे भविष्यकाळात जसं काही दिवसांपूर्वी भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा यांनी सांगितलं होतं की भाजपा हाच पक्ष देशात शिल्लक राहील, त्यामुळे प्रादेशिक पक्ष संपवत संपवत भाजपा आता राज्यातील आपल्या हे सुद्धा पक्ष संपवतील असं दिसतं. त्यामध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, शिंदेंची शिवसेना असेल किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी असे प्रादेशिक पक्ष भाजपा संपवेल. त्यामुळे शिंदेंनी उद्धव ठाकरेंशी जी गद्दारी करून मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि आता उपमुख्यमंत्रीपद सुद्धा मिळवलं, परंतु शिंदेंना कोणी न संपवता भाजपाच भविष्यात संपवेल असं दिसतं किंवा त्याला विलीन करून आपल्याच पक्षात शिंदे गटाला घेतील असं दिसतं. त्यामुळे शिंदेंनी आता कोणत्याही मंत्रिपदाची मागणी न करता जी मंत्रिपदं भाजपा देईल ती गप्प घ्यावी लागतील असं दिसतं. त्यामुळे येत्या 6 महिन्याच्या काळात भाजपाला तर अजित पवार हे सत्तेत असून आणि भाजपाला एकनाथ शिंदे यांची गरज नाही. त्यामुळे येत्या 6 महिन्यात राजकारण काय होईल किंवा एकनाथ शिंदे यांचा पक्ष भाजपात विलीन होईल का याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा प्रादेशिक पक्ष संपवता संपवता शिंदे गटाला सुद्धा संपवेल का? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.